नमस्कार मित्रांनो, मी ROSHAN आरेकर आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल M Town ROSHANमध्ये. तर दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे, तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दोन हजार पंचवीसमधली ही आपली पहिली राईड आहे. पहिली राईड आपण प्लॅन केलेली आहे राजेश दादाच्या घरी. राजेश दादा आहे माझ्याबरोबर, त्याच्या घरी आपण जातोय गावी त्याच्या राजापूरला, सोलगावला. काहीतरी चारशे चाळीस किलोमीटर अंदाजे आहे. तर चला, आणि आपल्याबरोबर आज जॉईन करतोय दोनच बाईक आहेत फक्त, आम्ही राजेश दादा आणि मीच, आणि आमच्याबरोबर गणेश आहे माझ्यासोबत आणि राजेश दादाबरोबर रोहित आहे आपल्यासोबत. आपल्या राईड पार्टनर ही राजेश दादाची डॉमिनर फोर हंड्रेड आणि ही आपली ॲडव्हेंचर थ्री नाईंटी. गणेश आपल्याला इथे भेटलेले आहेत आणि राजेश दादाचे सवंगडी आपल्याला बाय बोलायला आलेले आहेत. तर चला काका, भेटूया आपण.
Okay okay, या या.
चलो, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर चला सुरुवात करूया आता. वाजलेले आहेत अकरा आणि अकरा वाजता आपण निघतोय. निघायचा प्लान दहाचा होता, बट ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. थोडं झोप वगैरे काढून निघालेलो आहे, because रात्री गाडी चालवताना झोप नाही आली पाहिजे. आता पहिला खाली जाऊन आपण रोहितला पिक करूया आणि रोहितला पिक करून हायवेला थांबून थोडं आपलं लगेज बांधूया. रोहित इथे उभा आहे. आ, रोहित काय मग येतोय ना आमच्याबरोबर राजापूरला? चलो. <laughs> चला, रोहित पण आलाय. ऑन टाईम आपण निघालेलो आहोत आता. तर हायवेला एकदा जस्ट एक थांबून जरा बॅग व्यवस्थित आपल्या लगेज आपलं व्यवस्थित बांधूया गाडीवरती, बाईकवरती, आणि मग निघूया. प्रॉपर आपण लगेज आपलं बांधलेलं आहे बाईकला. तर चला, आणि रोहित आणि गणेश हां दिसतोय दिसतोय, उतरल्यावर दाखवतो तुझा चेहरा.
दिसतोय? अरे दिसेना झालाय. आम्ही निघालो.
चला मित्रांनो, वाव, ॲक्च्युली मुंबईमध्ये थंडी नाही आहे तशी, मला आधी वाटलेलं थंडी असेल जास्त, बट ठीक आहे, आत्ताशी सुरुवात केली त्यामुळे सुरुवातीला आपल्याला थोडं गरम होतं, जाणवतं गरम. पुढे गेल्यावर समजेल आपल्याला थंडी आहे नाही ते, बट ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. व्यवस्थित आपण सांभाळून जाऊया, चालूया बाईक आणि आपल्या डेस्टिनेशनवरती व्यवस्थित पोचूया.
आपली आपल्यासोबत आपली भटकंती. <laughs> वाव, चलो, एकदम मी एकदम एक्सायटेड आहे <laughs> कारण का आपल्या न्यू इयरची ही पहिली राईड आहे आपली आणि मोठी राईड असल्यामुळे खूप उत्सुकता आहे बाईक चालवण्यामध्ये. तर <laughs> एकदम म्हणजे चेहऱ्यावरती नुसती स्माईल आहे, फक्त हसायलाच येत आहे की वा, कधी एकदा मुंबई सोडतोय. रप्पा रप्पा. <laughs> जस्ट वाशीच्या ब्रिजवर आहोत. थोड्यामध्ये पनवेलला पोचून एक ब्रेक घेऊया.
कुठे काय
आम्ही आता इथे पनवेलला पोचलो आहे, राजेशदा पण आला आहे आणि जस्ट चहा पिऊन आमचा झाला आहे.
तो गाडी घेतल्यापासून त्याच्यावर बारकोड होता. हा,
तर आता इथून निघूया, पेट्रोल भरूया आणि पुढे सुरू करूया आपला प्रवास.
पुढे मानगाव
आणि पाहिजे तशी थंडी नाही आहे, नॉर्मलच आहे. आपल्या मुंबईला याच्यापेक्षा जास्त थंडी वाटली मला, इकडे तर जरा पण काही थंडी वाटली नाही.
चालू होईल आता.
तर बघूया एकदा थोडा कर्नाळा अभयारण्याच्या इथे पोचल्यावरती थंडी लागेल असं वाटतंय मला. जस्ट पनवेलवरून निघालो आहे, तर आधी आपण आपल्या बाईकमध्ये पेट्रोल भरूया आणि नंतर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया.
ठीक आहे हो दादा, डिझेल टाकायचं तिथे गेला तिथं नाही आहे.
ठीक आहे, पेट्रोल भरून जस्ट निघालो आहे आणि आता मुंबई गोवा महामार्गावरती आहोत. पण जास्त काळोख असल्यामुळे व्हिडिओची क्लिअरिटी येणार नाही, त्यामुळे आपण मानगावला पोहोचल्यावरच आपण आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मानगावला मानगावला पोहोचलो आहे आम्ही आणि थंडीने अशी कोलंबी झाली, आमच्या सगळ्यांची कोलंबी झालेली आहे.
तर आम्ही टाका टाकून आलोय.
तर आता इथे मस्त थांबतो, जरा ब्रेक घेतो, कारण का हे मास्क काढावंसं पण वाटत नाही, एवढी थंडी आहे. एकदम हालत बेकार झाली आहे. टी शर्ट घातले, टी शर्टवरती मी जॅकेट घातलं आहे हे, आणि जॅकेटवरती आपलं रायडिंग जॅकेट घातलं आहे, तरी पण आमची थंडी काय थांबायचं नाव घेत नाही. तर <laughs> इथे आता आम्ही आता मॅगी मागवली आहे, गरम गरम मॅगी खाऊ आणि कॉफी पिऊ आणि थोडा अर्धा तास आराम करून मग निघूया. तर हे आमचे गणेश साहेब, गणेश बेंडुरे, यांची तर एकदम काय बोलू आता, तुम्ही दोन शब्द त्यांच्याच मुखातून ऐका. राहू द्या, तुम्ही नका ऐकू. <laughs> हे कॅमेरा इकडे
पाटली.
बघा, रोहित पेलवान, रोहित पेलवानची पण हवा निघालेली आहे.
नाही, अजून मागे कर थोडा. टाईट, फुल टाईट.
काय
वातावरण गार पडलंय. त्याच्या
वातावरण गार पडलं आणि राजेशाला काय थंडी लागत नाही.
हे बघा उडी, त्याच्यावर जॅकेट, तरी पण कोलबी झाले.
<laughs>
हेच आमचे मर्दगडी आहेत ज्यांना थंडी नाही लागत आहे.
त्यांना थंडी लागते आहे पण ते दाखवत नाहीत.
दाखवत नाही.
हां, तर आता आपण मस्तपैकी मॅगी यायची वाट बघूया आणि मस्त कॉ मॅगीचा आस्वाद घेऊया आपण आणि कॉफी पिऊया गरम गरम.
एन्जॉय करूया.
आणि थोडा वेळ थांबून मग इथून निघूया. आम्ही आता जस्ट कशेडी घाटामध्ये पोहोचलो आहे आणि तो आपल्यासमोर टनल दिसतो आहे. बोगदा सुरू झाल्यापासून खरंच कोकणात जायचा जो प्रवास झाला आहे तो थोडा का होईना पण खरंच सोपा झालेला आहे. आणि इथे थोडे थोडे पॅच खराब आहे, बट ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आता बोगदा सुरू झालेला आहे आणि हा बोगदा टोटल दोन किलोमीटर लांबीचा आहे. आणि या बोगद्यामध्ये तुम्ही बघू शकाल वीस वीस मीटर अंतरावरती प्रॉपररित्या लाईट्स लावल्यामुळे खूप उजेडसुद्धा आहे. त्यामुळे रात्रीसुद्धा प्रवास करायला काय टेन्शन येत नाही, काय प्रॉब्लेम होत नाही. आणि व्हेंटिलेशन फॅनसुद्धा लावल्यामुळे हवा या बोगद्यामध्ये आतमध्ये खेळती राहते. आणि खरंच खूप उत्कृष्ट असा खूप असं सुंदर काम केलेलं आहे या बोगद्याचं. त्यामुळे गाडी चालवायलासुद्धा खूप मजा येते. <laughs> आणि हा इथे बोगदा आता समाप्त झाला आहे. पहाट झाले आणि उजेड पडला आणि हे पहा समोर किती भारी वाटतंय. कॅमेऱ्यामध्ये माहीत नाही दिसतंय की नाही, बट नॉर्मली असं समोर सर्व धुके धुके पसरलेले आहेत. आणि हे बघायला आणि त्या दृश्यामध्ये बघत असताना, हे दृश्य बघत असताना बाईक चालवायला काय भारी वाटतं एकदम. आणि आता बाय the way आपण पोहोचलो आहोत खेडमध्ये. हे बघा माझ्या डावीकडे सूर्यनारायणाचं सुद्धा आगमन झालं आहे आणि समोरचं दृश्य बघा किती भारी वाटतं एकदम. ॲक्च्युली मी रात्रीपासून गाडी चालवतो आहे, बट आता खरंच सूर्याचं आगमन झाल्यावर बाईक चालवायला एकदम आतून अशी पॉझिटिव्ह फिलिंग येते. माइंड एकदम रिलॅक्स आहे. आणि <laughs> अशा खाली रोडवरती मित्रांसोबत बाईक चालवणे म्हणजे सोने पे सुहागा. परशुराम घाटामध्ये व्हिडिओ बनवायला नाही मिळाला because bike रनिंगमध्ये सारखी सारखी बंद पडत होती. तर साईड स्टँडचा एरर येत होता, तर त्याची सेटिंग केली आणि आम्ही आता निघालो आहे. बट आता लो फ्यूल इंडिकेशन दाखवत आहे, तर पहिलं आधी पेट्रोल भरूया. हे बघा इथे पेट्रोल पंप आहे साईडला, इथेच पेट्रोल भरून घेऊया. माहीत नाही पुढे जवळ असेल की नाही ते, म्हणून. हात थांबायला थांबलेलो, थोडं चहा प्यायलो. तर चहा प्यायलो, पाच मिनटं रेस्ट घेतला आणि जस्ट निघालो आता. बरोबर गेलो ना आपण थोडं, आपण हे लेन आहे ना, <laughs> हे वातावरण भाई आपलं ॲडव्हेंचर आहे, आपल्यासाठी काय क्लोज आणि क्लोज हे नाही.
चढवलं डोंगरावर.
आणि यावर्षी आपल्या मुंबईकरांना आपल्या पालखीला म्हणजेच होळीला पालखीला कोकणात जायला खूप मजा येणार आहे बाय रोड, कारण मुंबई गोवा महामार्ग ऑलमोस्ट सत्तर ते ऐंशी टक्के तरी मस्तच आहे काम, ऑलमोस्ट त्या रस्त्याचं काम झालेलं आहे. त्यामुळे बाईक किंवा गाडीने जर तुम्ही येणार असाल तर खरंच खूप चांगला रोड आहे. आणि मध्ये मध्ये छोटे छोटे पॅच खराब आहेत, बट बाकी एकदम चांगला रोड आहे, त्यामुळे खूप मजा येणार आहे, खूप धमाल येणार आहे. <laughs> तर ब हाफ एन आवरमध्ये पोहोचू आता राजापूरला. बाय the way उद्याचं प्लॅनिंग सांगतो, कारण आपण इथे दोन दिवस राहणार आहोत. तर उद्या आरेवारे बीच आणि गणपतीपुळे असे दोन डेस्टिनेशन आपण उद्या करणार आहोत. तर तो व्लॉग मी सेपरेट अपलोड करेन, तर तो पण व्लॉग तुम्ही नक्कीच बघा. तर असं काही प्लॅनिंग उद्याचं केलेलं आहे, तर बघू कसं. इथून आपल्याला आता राईट घ्यायचं आहे, तर राईटला जाऊया आणि थोडं थांबूया, because राजेशदा आणि रोहित अजून मागे आहे, तर त्यांची आपल्याला थोडी वाट बघावी लागेल.
तेच जायचं आपल्याला.
त्यामुळे भाई
जायचंय काय उगाच? इकडे जायचंय काय?
हां हां अरे इथे जायचं आहे, बस डेपो इथे आहे.
हा बस डेपोत.
फायनली आपण <laughs> कसं वाटतंय मग राजापूरला पोहोचून? हां, राजेश दादा आणि राहुल, राजेश दादा आणि रोहित खूप मागे आहे.
शंभर दिवसाने मुठ्ठी मारल्यासारखं वाटेल.
तर आता आपण इथे थोडं वेट करूया त्यांचं, कारण काय इथूनच जायचं आपल्याला. राजापूरमध्ये आम्ही प्रवेश केला आता आणि इथून सोलगाव आहे टोटल तेरा किलोमीटर. तर अजून आपल्याला तेरा किलोमीटर बाईक चालवायची आहे. <laughs> आणि चौघांच्या पण <laughs> सुजलाय सुजलाय चौघांच्या पण सुजल्यात आमच्या. तर अजून फक्त तेरा किलोमीटर, फक्त आणि फक्त तेरा किलोमीटर. त्यानंतर घर येईल, मग मस्त एकदम फ्रेश होऊया, जेवूया आणि मग संध्याकाळी घराच्या बाहेर पडूया.
मस्त आहे वाटतंय ना एकदम. गावामध्ये प्रवेश केल्यावरती, गावामध्ये एंटर केल्यावरती काय भारी वाटतं एकदम. उतरंड ही एकदम खालपर्यंत. ही आधी आपल्याला उतरायचं आहे आणि नंतर परत चढायचं आहे दुसरीकडून.
आधी आलेला तेव्हा आपण हीच बाईक होणार आहे.
हां,
प्राचीन असं कलाकृती बांधकाम तुम्ही बघू शकता.
कार्यालय आहे राजापूर शिक्षण प्रसारक मंडळ कार्यालय, हायस्कूल आहे.
राजापूर हायस्कूल हो. पहिली
आणि समोर दातांचा दवाखाना आणि ही आपली लाल परी राजापूर मिरगलेवाडी.
चौदा आपल्या इकडची गाडी.
हे बघ हे बघ हे बघ, जय बजरंगबली. हे बघ आला शेवटी लेफ्ट.
फायनली
बाय नदी कुठे आहे? गेला, हरवलं, लेफ्टच नाही. आ राजापूर पोलीस ठाणे हद्द संपली.
घेऊन चाललो.
इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आणि हा आता आपला आहे ऑफ रोड. तर आपल्या बाईकवरती आपण गावामध्ये येऊन ऑफ रोड करूया. वाव, थोडं सॅडलिंग करूया. आईच्या गावात तू थांब बस, मी जरा सॅडलिंग करतोय आता.
काय मला सपोर्ट नाही.
तू बस आता. वा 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 वा, काय भारी वाटतंय. असा व्हिडिओ काढला पाहिजे रे. अरे तुम्ही समोरचा माझा व्ह्यू ब्लॉक करताय यार. तो बघ, तो घर आहे तो बघ. अरे शपथ, शाबाश मर्दा. लांब लांब पर्यंत कुठे घर दिसतंय काय? हे बघ, हे दोनच घर म्हणजे त्यांचीच आहेत.
फायनली तुला का
बघू गरम गरम ते लावायला हे बांधलं रे, गेल्या टायमाला हे नव्हतं. फायनली अशा प्रकारे आपण इथे पोचलो आहोत गावी. तेव्हा त्यांनी मागेच लावली. अरे अरे काय करतोय? तर इथे आता आपण व्हिडिओ एंड करूया आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला, बाय बाय.